आणि भाई या ठिकाणी. धन्यवाद.
मित्र, आम्ही ग्राउंडमध्ये पोचलोय.
मला दाखवशील तिकडे.
इथे ग्राउंड आहे. आपला राऊंड 12च आहे, त्यामुळे वेळ आहे अजून. तोपर्यंत सावलीमध्ये बसून जरा सावलीचा आनंद घेऊया. कसं वाटलं वरती?
माझी कॅप पडली.
गेली.
गेली काय?
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज खूप दिवसानंतर म्हणजे 2 हप्त्यानंतर आज आपला व्हिडिओ येतोय. सकाळचे आता 5 वाजले आणि सर्वजण बिल्डिंग खाली आलेत, कारण आम्ही खेळायला चाललो आहे. कॅप्शनवरून समजलंच असेल की आम्ही कुठे चाललो आहे ते. कारण माणगावला मॅच आहे, तिथे आमची टीम टाकली आहे. फर्स्ट टाईम आम्ही म्हणजे मुंबईच्या बाहेर अशी टीम टाकली आहे आणि तिकडे आम्ही चाललो आहे. तर बघू आज काय होतं तिथे आणि आजचा थोडं मित्रांसोबत सुद्धा एन्जॉय होईल. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल.
11 अख्खी 12.
हायला तू इथे तरी चुपला शॉट दाखव.
कसला जोबळ शिवाय
कोण
फोन कर त्याला.
फोटो नाही आपला व्हिडिओ चालू आहे. आता आम्ही चाललो आहोत दिवा ट्रेनने जायचंय आपल्याला माणगावला. हे मागे आमचे सर्व फंटर यंग बॉईज.
साई 11 क्रिकेट. आता आम्ही चाललोय माणगावला क्रिकेट खेळायला. तर
आम्ही आलो आता स्टेशनला. इथे दिवा ट्रेन लागलाय, दिवा सावंतवाडी. ए तिकीट बघताय ना? अरे तिकीट बघताय ना? अरे हां नाही बघा, 5:30 झाले आता, 5:27. सॉरी, गर्दी एवढी आहे की पूर्ण सर्व डबे फुल आहेत, एवढ्याच गर्दी आहे. माहीत नाही कुठे चाललंय पब्लिक. आम्हाला काय थोडं उभं राहायला भेटलं बस. कारण गर्दी बघू शकता किती आहे. मित्रांनो, आम्ही पनवेलला आलोय आणि गर्दी बघायला ना आतमध्ये पूर्ण पॅक आहे डोअरपर्यंत. हे आमचे दोन फंडर इथे बसलेत आणि दर्शन दर्शन कुठे आहे?
तो
दर्शन दिसत नाही.
झूम कर.
हां, आता दर्शन वरती बसलंय.
ते दोघं तिकडे, ते दिसणार नाही.
शेव्या घालून चालत नाही, <laughs> कट करायला गेलं. तू कुठे आहे?
याला घेऊ नको आपल्या डब्यात. ए तिकडे.
माणगाव स्टेशन. आता आम्ही माणगाव स्टेशनला येऊन उतरलोय. इथून चालत जायचंय पुढे थोडं. हे बाकीचे कुठे आहेत?
इथना नाही चालत जायचं ना निवड ना 15-15 रुपये देशील.
जोशी वडेवाले कार पार्किंग आहे. इकडे स्टेशन आहे आणि या बाजूने आपण कुठे चाललोय आता? बस स्टँड ना. इकडे बस स्टँडच्या इथे चालत चालू आहे आणि तिथून दुसऱ्या गाडीनं जायचं आहे.
टमटम.
टमटम. चला,
दर्शा घरी फोन कर, पोचलो म्हणून सांग.
किती लांब आहे रे अजून? मित्रांनो, हे इथे माणगावचं बस स्टँड आहे या ठिकाणी. पण आपल्याला आता बसने जायचं नाही आहे, टमटम वगैरे इथे बाहेर भेटतात, त्याने आपल्याला पुढे जायचं आहे इथून. माणगाव bus stand. तर आम्ही आता टमटममधून चाललोय. सर्व बसलेत मागे. 12चा राऊंड आहे आमचा, त्यामुळे टायमामध्ये इथे पोचायचं आहे. बाकीचे दोघे तिघे जण अजून बाईकवरून येतात.
आणि भाई याने धन्यवाद.
मित्र, आम्ही ग्राउंडमध्ये पोचलोय. इथे ग्राउंड आहे. आपला राऊंड 12च आहे, त्यामुळे वेळ आहे अजून. तोपर्यंत सावलीमध्ये बसून जरा सावलीचा आनंद घेऊया.
तंबूच्या आशाला परततोय, एका दुसऱ्या हाताला पळतोय.
बॉल डॉट जरी झाले रे.
धन्यवाद डीजे. तर मैदानामध्ये नवीन बॅटर आपण पाहतोय फलंदाज
बॉल डॉट किती झाले?
नाही, स्कोर आहे रे बरोबर. किती आलं? दोन षटकार नाही.
आणि हा फुलटॉस चेंडू आपण पाहतोय मैदानामध्ये, परंतु त्याचा पुरेपूर फायदा मात्र उठवता आला नाही फलंदाजाला आणि इथे 2 धावा सहजरित्या अर्जित केल्या आहेत आणि या ठिकाणी दुसऱ्या षटकाची देखील समाप्ती होते.
जातच नाही त्याच्या पण ताकदी नाही.
तर या दुसऱ्या 15, 5 चेंडू 15 धावांची गरज जिंकण्यासाठी आणि हा मोठा पुन्हा एकदा मारला चेंडू आणि या चेंडू पुन्हा एकदा एक धाव अर्जित केली जाते.
भाई चौका.
अशी एका एका धावेने धावफलक पुढे सरकतो. धावसंख्या ती म्हणजे 21 या आकड्यावरती आपण पाहतोय. आज खऱ्या अर्थाने या
जिंकवलं आपल्याला.
सामन्यामध्ये एक थोडीशी लयबद्ध पाहायला मिळाली, एक स्लोअर पद्धतीचा हा सामना पाहायला मिळाला. आणि पुन्हा एकदा हा चेंडू भिरकावून दिला लेग साईडच्या दिशेने. एक धाव तर पुन्हा क्षेत्ररक्षक सोग झालेला आहे आणि या चेंडूवर सुद्धा एकच धाव अर्जित केली गेली आहे. परंतु अशा वेळेला एक मोठा फटका येणं तितकंच गरजेचं आहे.
पोरांची तोंड बघा, एक मिनिट फक्त तुम्हाला दाखवतो. हा बघा, आणि हा चष्म्यामध्ये तोंड लपवलंय कारण मॅच हरून घाण करून आलेत आणि दोन पुढे गेलेत आणि मागे येत अर्धे. तो काय, तो चड्डी घातला की काय त्याने डोक्यामध्ये <laughs> काढून गरम होता म्हणून. आणि हे आमचे अक्षय गुरव. पुढे कोण आहे? राके आणि प्रथमेश.
मॅच हारलेत पोरं, त्यामुळे आम्ही आता पुन्हा घरी जाणार आहोत. त्या अगोदर ह्या मित्राच्या घरी जायचं आहे आपल्याला. इथे त्याचं गाव जवळच आहे, किती 4 किलोमीटर ना, 4 किलोमीटर, त्यामुळे आम्ही तिकडे चाललो आहे.
डबल डबल काय गाडी येते बघ. काहीच पाणी द्या कोणतरी प्लीज, मी मरेल नाही तर.
मित्रांनो, आम्ही सर्व हरून आता पुन्हा चाललो आहोत घरी. घरी म्हणजे मित्राच्या घरी, जो आमच्यासोबत आहे.
आणि पुढच्या रविवारी येणार, पहिला नंबर घेऊन जाणार.
त्याचं इथून गाव जवळच आहे, 4 किलोमीटर, त्यामुळे आम्ही आता तिकडे चाललो आहे.
मला पाणी द्या गाईच, मला मी बेंचत मरेल नाही तर.
हे बियर शुभमचं कॅन द्यायला.
त्यानंतर मुंबईला जायचं आहे, कारण 4ची आपली ट्रेन आहे दिवा, ती
आम्हाला दारू चाहिए हमको.
हमको सिर्फ बियर,
आपल्याला भेटली पाहिजे. अगोदर थोडं फिरून येऊया माणगाव.
हिरो कुठं डोका दुखते इकडं या बहीण मारी मरेल नाही
पहिला बियर लेके या.
हा आमचा बॉलर, पण प्रॅक्टिसमध्ये घाण करतो, पण आज त्याने चांगली बॉलिंग केली होती,
तर.
कॅच पण पकडला.
मस्त. हा कॅच पण मस्त
कॅश पण पकडलेली आहे माझी.
पण काय करू गाईच, काय करू
पकडली एकदम. एवढ्या शिव्या खातो आमच्या, पण आज चांगली काहीतरी कामगिरी त्याने केली. पण जे नावाजलेले प्लेयर आहेत, म्हणजेच राकेश मोरे, सूरज गुरव आणि कोण रे, प्रथमेश
आणि आकी
हव्या
खेडेकर
अक्की, हे सगळ्यांनी घाण एवढी केली ना मॅचमध्ये. प्रथमेशने किती रन दिले रे?
15 तरी दिले,
किती 12 ना
घाण
15-15 एक दिले,
16 17 16 17.
केलं मी बोलतोस काय?
16-17
जास्त 2 1 6 1 4 पडला तो, म्हणजे 20 तरी पकडा, 20 रन त्याने प्रथमेशने एकट्यानेच दिले.
धावून बिवून वाईट बीट टाकले ते. हा
अशी मॅचची घाणगिरी करून आम्ही मॅच हरलो आणि आता आम्ही पुन्हा मुंबईला जाण्यासाठी रवाना झालो आहोत.
मुंबई ना माझ्या गावाला.
हा अगोदर गावाला, बंटीच्या गावाला चाललो होतो आम्ही.
इथं कबूतर बघू शकता तुम्ही त्या घरात दाखवतो या.
कुठे कबूतर? इथून किती लांब आहे खरं सांग रे?
सारखं.
अरे मग चालत जायचं एवढं.
अरे गाडी भेटली रे, तुम्ही काळजी नका करू, मी आहे ना.
कुठे?
तर माणगावला येऊन इकडे एकदम गावची फिलिंग होते, आपल्या गावाला जसं होत असतं तसं. शेणाचा वास येतोय.
ही शिंकी.
अरे त्या गाड्या थोडी थांबणार आहेत.
अरे.
थांब थांब पहिले बात रे, थांब थांब.
किती मिनटं चाललो रे तरी? 20 मिनटं. 20 मिनटं चालल्यानंतर आम्ही कोणत्या तरी एका गावात येऊन पोचलो आहे.
चालू आहे काय? चालू आहे काय?
हां,
इकडे लग्नाला चला जेवायला मारतील आम्हाला आता निवडवतील.
इथे लग्न आहे, लग्नाला जेवायला पल्लवी आणि किरण.
हे बघ कोंबड्या कोंबड्यांना गाईज आम्ही पलव आता.
कोंबड्या घ्या भेंडी करपून टाकू.
यांचा गेम ओव्हर करून टाकू जाता आता. चिकन टिकन ते बघा पोरी पोरं गावातली.
मंदिर आहे खेम बाबा,
हे हलू वाटतं हलू वाटतं.
तू येणार आहे समजा.
श्री खेमबाबा मंदिर, उमरोली.
हो
उमरोलीमध्ये आहोत आम्ही आता. ओके,
धाम जमलो अमरोसी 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 खाली बघ.
त्याच्या गावाचं नाव काय आहे? अमरोशी. अशी का नाव आहे रे अमरोशी? उमरोशी, हे उमरोशी आहे, मग ते अमरोशी,
अरे आमरोशी परत अजून काहीतरी आहे.
अमरोसी लाव
उमरोशी आमरोशी
हे उमरोशी लिहिलं आहे इथे.
ते म्हणू दे काय कधी उमरोशी अमरोशी आपल्याकडे लाव
अजून एक काहीतरी आहे रे, तो भारी नाव आहे. मध्ये एक अजून एक आहे.
ते म्हणू दे अमरोशी उमरोशी असू दे.
रोड टच आहे रे सर्व घरं.
इकडं पण चिकन टिकन यांचा मग गेम करणार आज रात्रात आम्ही ह्या कोंबड्यांचा.
भेंडी घ्या एक एक डायरेक्ट कौल फ्राय.
मग बट्टूच्या घरी राहूया का ह्याच्या बंटीच्या?
अरे मेलं
<laughs>
बंटी आला नसेल. बंटी जेव्हा आमचा एक प्लेअर तो आता त्या गावात चालला.
खराब क्षेत्ररक्षण केला
काही आमचा एक प्लेअर होता, तोच म्हणजे गावाला चाललाय तो. काल त्याची काल दहावी होती की मम्मी पाठवत होती त्याला, मग तो जाम रडला, जाम रडला, जेवला पण नाही एक दिवस.
बंटी
आणि त्याला मग शेवटीला मग त्या मम्मीला ताई आली आणि त्याने पाठवला त्याला, पण तो रडला
पण काय येऊन
सकाळी त्यांना
पण.
क्षेत्ररक्षण
रिक्वेस्ट केली, सकाळी रिक्वेस्ट आली नाही, त्यानं सकाळी रिक्वेस्ट केला ना मम्मीला की जाऊ दे ना, आणि रडायला लागला तेव्हा पाठवलं त्याला.
सकाळी रिक्वेस्ट आली मला, घरी फोन आला आणि रडाय म्हणून पाठवलं त्याला, जाऊ दे दहावी आहे त्याची, जाऊ दे काय नाही.
ॲक्च्युली दहावीला आहे तो, त्यामुळे पाठवत नव्हते.
आणि खराब क्षेत्ररक्षण.
आणि चालले आणि समोर विक्रम आहे, त्याला
मित्रांनो एवढं ऊन लागतंय ना, जर दिवसभर अजून राहिलो इथे <laughs> तर खरंच काळं व्हायला होईल.
मरल मी तर, आई जाऊ जाऊ दे. इकडे उचलाय लाकडं बिकडं घ्यायला आम्हाला विषय काय नाही.
उद्या ऑफिसमध्ये गेल्यावर ओळखणार सुद्धा नाही कोण, एवढं काळं व्हायला होईल,
इकडं झाडाची काढ
एवढं तापायला होतंय. आपल्या गावी गेल्यावर जायचं आहे लवकरच आपल्या गावीसुद्धा, तिकडे पण असंच ऊन असणार.
आई सावली बघू आपण त्याच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आम्ही नसणार पण हा असणार. Ritesh Gurav.
हा ब्लॉगसुद्धा आपला खूप दिवसांनी येतोय, त्यामुळे आता गावी जायचा प्लॅन लवकरच चालला आहे, त्यामुळे पुन्हा आपले गावचे व्हिडिओ चालू होतील. बघा आता केव्हा जायचं होतं ते सुट्टीवरती डिपेंड आहे, बट तोपर्यंत आपण जवळपासची गावं फिरून घेऊ. आता माणगावला आहोत,
माणगावच्या आतमध्ये आमरोशी गाव. आई सावली आमरोशी किती लांब आहे तो आमरोशी.
अमरोशी. आता जे मागे गाव गेलं ते उमरोशी होतं, आता पुढे जाणार त्या मित्राचं घर आहे ते अमरोशी.
येऊ भाव खाली खाली चाला. इकडं काय इकडं आलेलं आहे. आता आम्ही इकडे उडी टाकतोय, मी चाललो. आता मी टाकतो उडी बघ.
हा इथे विहीर आहे.
पाणी आहे काय?
मित्रांनो आम्हाला भेटलाय आता डंपर आणि त्यातून आम्ही बसून चाललोय
पुढे दाखव, हे लोकांना दाखव.
पुढे, त्यांना दाखवूया. थांब. पुढे उन्हातून धावत चालले, त्यांना माहीत नाहीये आम्ही मागून गाडीमधून येतोय ते.
गाव कुठला त्यांचं? आम्ही इथे आलोय.
आम्ही दिव्यावरून आलोय, इथे मित्राचं घर आहे ना, ते बघा पुढे,
इकडे कुठं आता चाललोय? बसू शकतात का मागे? बसवा आता काय. ए, याला कोणा बसव, बसव लवकर बसव.
हे मागे वरती जाऊ देत, वरती,
यांना बोल मागे वरती चढा लवकर.
हे वरती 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 जा, वरती बघ चालले, वरती गेले.
हे वरती चढा, वरती चढा. अरे लवकर जा, लवकर जा.
नाही ना घेऊन जावा तिकडेच डायरेक्ट दिवा दिवा, आता मध्ये स्टॉप नाही, डायरेक्ट मुंब्रा कॉलनीत
लवकर लवकर. डायरेक्ट कॉलनी. आणि कोणाचं आहे?
आपण आणलंय. हे अय मोबाईल कोणाचा आहे वरती? हे बारक्या,
अरे बारक्या.
ए त्यांना सांगून पुढे वायरी बिरी आहेत नीट खाली बघ.
हे खाली बसायला सांगा, खाली बसायला सांग.
त्या वायरी सगळं वर.
हमारी सवारी आज डंपर में. तापलात ना? ए thank you दादा. हे टाकू नको.
चल टाक टाक.
हे वरती बघू शकता, वरती आमचं मंडळी.
कसं वाटलं वरती?
गाईज माझी कॅप पडली,
गेली
गेली काय म्हणजे
कॅब गेली बट्टूची.
ए मी वरची उडं काढले,
ए लवकर उतरा. हा मी सांगणारच होतो.
मी काढली मला माहिती.
पुढं पुढं
अरे किती ना 5 मिनिट रस्ता
5 मिनिट बोल राधा.
कुठे गेला तो बंटी? 15 मिनिट 15 मिनिट
बंटे
आला ना, सोड दे, 5 मिनिट आला.
उतरतो भाई.
हे झालं का?
ए जा बाय, thank you
ये फायनली गाइस
आमडोशी गाव.
आता
हे कसं वाटलं वरती बसून? तापायला झालं ना?
मजा आली हवा.
नको, जवळ आहे. हे लांब आहे. मग कशाला? परत आम्हाला दुसरी गाडी भेटली.
सो गाइस अब हम करते हैं मजा.
अरे आतमध्ये बस, आतमध्ये बसा.
ये भाई ये क्या
मित्र आम्ही पुन्हा उतरलो, पुढे झाड पडलं रस्त्यावरती त्यासाठी. आणि आता इथून चालत जायचंय. अरे किती लांब आहे आतमध्ये.
अरे भाई मग काय झाला?
हे नाही चला, चांगलं नाही वाटत आहे मध्ये.
हे अजून कुठं नदी आहे रे?
सगळ्यांनी काढून सगळे काढून आंघोळ करायची.
इथे पूल आहे,
अरे आमच्या नदीला फुल पाणी आहे, चला माणगावला. अरे हो पाट्याला फुल पाणी आहे.
नदी आहे इथे.
अरे नहीं मेरे को उधर से बहुत दूर था. पाच मिनिट पाणी जाणार आहे. अरे सच में लवडे,
रुमाल गाडीत राहिला माझा.
माझा रुमाल गेला.
हे बॅग ओपन आहे बघ, बॅग ओपन आहे.
ये बॅटी घेतली
दादा टाकला असेल अर्ध त्यातलं सामान सर्व.
बॅटी.
ए पाहिलं रोशन
हे पण त्याच्यावरती कसं वाटलं रे डंपरवरती?
या गाडीत अजून आहे गाडी पत्या, गाडी अजून आहे.
जे बैल आहेत ना शर्यतीचे ते जातात आहेत. आणि आम्ही फायनली येऊन पोचलो आहोत त्याच्या घरी. पण घराला आहे टाळं, लॉक आहे घराला.
ए आपला
एवढं आलो पण आणि घराला लॉक आहे इथे.
अरे गरीब हॅलो
Biscuit biscuit आहे ते नाही.
मित्रांनो, आम्ही आता मित्राच्या घरी आलो, ते त्याच्याच किचनमध्ये आम्ही आता मॅगी वगैरे बनवून खातोय. तर आजी जेवण करत होत्या, पण आम्ही त्यांना नको बोललो जेवण वगैरे.
हो, घेतो घेतो.
त्यामुळे आता मॅगी बनवतोय. जो डेली आपल्या पार्टीच्या वेळेला जेवण वगैरे बनवत असतो, तो आज मॅगी बनवतोय इथे. आणि बाकीचे सर्व चहा पिण्यामध्ये दंग आहेत.
ठीक आहे.
टी टाइम दुपारी तुमचा.
ए बारके मोठे घे.
राख्या जेवण करतोय.
हो, बारी जरा खोल.
चला, मॅगीची रेसिपी झाल्यानंतर आपण खाऊन घेऊया, कारण जोरात भूक लागलाय. आणि हा घराचा मालक बंटी.
तुम्ही
हा घे. कसल्या शेंगा करता?
जाशील काय?
बंटी सावकाश.
थोडेसे घे, मरू दे.
बोलू का अजून? बोलू बरं.
हा, एक बोल, एक बोल.
या आजी आहेत, मित्राची आजी. आणि हे आराम करताना बंटी शेठ.
आयो, सांग आहे ना किती मिनिट लागतात ती? दर टायमाला मागं देतो.
पत्त्या काय करतोय? कलिंगड कापतोय. मॅगी होईपर्यंत कलिंगड खाऊया. सर्व खाण्यासाठी रेडी. चला चालू कर, खा.
प्लेट आण एक मोठी.
कापतोय बघ कसा.
अरे तोपर्यंत कापून होतो.
ओ चला आजी.
आजी लावायचा सर्व.
चला बंटी, चल रे, जातो आम्ही.
हा राहू दे मग.
हाँ, ये हमारी जुना ट्रेनर है इधर ही.
राहत आहे ना?
राहत आहे.
तुम राहता है?
नाही राहता. हो, त्या चष्मा कुठे आहे?
मी याच्यावर.
ए चष्मा आणला त्याचा.
बेडवर आहे तिथं.
तू तेरे पास चष्मा.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लवकर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच गावच्या नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आपण आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओचा शेवट मी आज करतोय, म्हणजे काल व्हिडिओ शूट केला होता पण आज करतोय, आज ऑफिसमध्ये आल्यानंतर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ मी होता तो इथेच संपवतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण भेटू नवीन व्हिडिओसोबत. चला.